नमस्कार, मी सौ अनुराधा कुलकर्णी, Sakhi Katta चॅनलमधील एक सखी. आज मी आणि माझी सखी आम्ही दोघी मिळून डोहाळे जेवणाचं म्हणजेच ओटी भरणाचं एक सुंदर असं गीत प्रस्तुत करणार आहोत. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि Sakhi Katta या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाना फुलांनी सजवून केला झोपाळ्याचा साज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज. पाना फुलांनी सजवून केला झोपाळ्याचा साज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज. हिरवी साडी हिरवी चोळी हिरवा चुडा ल्याली, हिरवी साडी हिरवी चोळी हिरवा चुडा ल्याली, लाजत लाजत येऊन बसली हळूच झोक्यावरती. हिरवी पाने हिरवी फुले दिसतो छान साज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज. ताटाभोवती काढिल्या रंगीत रंगीत रांगोळ्या, ताटाभोवती काढिल्या रंगीत रंगीत रांगोळ्या, कौतुक पाहण्यासाठी जमला सुवासिनींचा मेळा. सांगते ग सखे तुला करून घे ग लाड, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज. पाच तऱ्हेच्या पाच मिठाई घेऊन या ताटी, पाच तऱ्हेच्या पाच मिठाई घेऊन या ताटी, सासूबाई म्हणतात सुनबाई उचल एक वाटी, हळूच वाटी उघडून पाही सांग त्यात काय, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज. ओटी भरुणी तू माहेरी आनंदाने जाग, ओटी भरुणी तू माहेरी आनंदाने जाग, गोंडस बाळ घेऊन ये ग हाच आशीर्वाद आहे ग. काका काकू मावशी आत्या येतील बारशाला, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज. पाना फुलांनी सजवून केला झोपाळ्याचा साज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज.